जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावे यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आक्रमक. सात एप्रिल रोजी केंद्रीय मंत्री शिवराजसिंग चौहान यांना काळे झेंडे दाखवणार. केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंग चौहान हे नंदुरबार तालुक्यातील कोळदा येथे कृषी विज्ञान केंद्र स्थित कृषक ज्ञानसंवर्धन केंद्र व वुमन्स टेक्नॉलॉजी पार्क यांचे लोकार्पण समारंभास उपस्थित राहण्यासाठी सात एप्रिल रोजी नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर येत असून केंद्रीय कृषीमंत्री यांना काळे झेंडे दाखवून रास्ता रोको करण्याचा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे नंदुरबार जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी यांनी दिला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने राज्यात सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार असल्याची घोषणा केली होती. मात्र सत्तेत आल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांच्या कर्ज माफ होणार नसल्याचे स्पष्ट सांगितले आहे तथा महायुती सरकार शेतकऱ्यांना कर्ज भरण्यासाठी भाग पाडत आहे. महायुती सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक केली असून खोटं आश्वासन देऊन सत्ता मिळवली असल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण्यात आले आहे. तसेच शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी मिळणार याचा जाब केंद्रीय कृषीमंत्री यांना विचारणार. महाराष्ट्र सरकारच्या निषेधार्थ केंद्रीय कृषीमंत्री यांना काळे झेंडे दाखवले जाणार असल्याचे ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी यांनी सांगितले आहे. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नंदुरबार जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आमची मागणी असं आहे, महाराष्ट्र विधानसभेचं जेव्हा इलेक्शन लागलं होतं तेव्हा आपले जे मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब, अजित पवार उपमुख्यमंत्री आणि शिंदे साहेब, आम्ही सातबारा उतारा कोरा करू सत्यावर आल्यावर, तर यांनी आता अठ्ठावीस मार्चला जे आपले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एकतीस तारीखपर्यंत जे शेतीवर कर्ज घेतलंय ते ताबडतोब भरा अशी जाहीर केलेलं आहे. शेतकऱ्यांना यांना यांनी अडचणमध्ये आणून दिलेला आहे. शेतकरी खूप मोठा आशयात होता आणि आपले महाराष्ट्राचे जे कृषी मंत्री आहेत त्यांनी आता काल अशी स्टेटमेंट दिलेली आहे तर व जे कर्जमाफी होतात त्याच्यात हे मुलांच्या आणि मुलींचे लग्न करतात, ते एक एक शेतकऱ्यांना बोलणं किती योग्य आहे. याच्यासाठी जे उद्या बा भारत देशाचे शिवराज सिंग कृषी मंत्री येतात यांना आम्ही काळ्या झेंडे दाखवून आंदोलन करणार आहोत आणि रस्ता रोको करणार आहोत.